नमस्कार, आज आपण करणार आहोत muramba. त्यासाठी मी मोठ्या मोठ्या 4 कैऱ्या घेतल्यात. वजनी प्रमाणात या 2 किलो कैऱ्या आहेत. त्या स्वच्छ धुवून पुसून कोरड्या करून घेतल्यात आणि आता आपण त्याची सालं काढून घेऊया. हिरवे सालं पूर्ण काढून घ्यायची. आता इथे आपल्या कैरीचे पूर्ण सालं काढून झाले. अशा प्रकारे सगळ्या कैऱ्यांची सालं काढून घेऊ आपण आणि किसून घेऊ त्या. किसण्यासाठी इथे घेतले मी मोठं भांडं आणि आता याला किसून घेऊ. किसणी शक्यतो अशी छोटीच वापरायची, म्हणजे मुराब्यामध्ये ते किस जाड जाड दिसत नाही. असा छोटा किस छान वाटतो. कैऱ्या निवडताना शक्यतो हिरव्या कैऱ्या घ्यायच्या, जास्त पिवळ्या झालेल्या कैऱ्या नाही घ्यायच्या, त्या किसायला जड जातात. आंबा पिकायला लागलेला असतो तो. बघू शकता पटपट होते किसून. अशा प्रकारे कोयीचं सगळं गर काढून घ्यायचा. आपण आता सगळ्या कैऱ्या किसून घेतल्या. तिथं 2 किलो कैरी होती आपली, तिचा जवळजवळ 2 किलोला थोडासा कमी किस झाला आणि त्याला साखर आपण 1.5 किलो घालूया. तुमची कैरी जशी आंबट कमी जास्त असेल तसे साखर कमी जास्त करू शकता. आणि आता याला मिक्स करून घ्यायचे.
साखर आणि कैरीचा किस एकजीव करून घ्यायचा पूर्ण. छान मिक्स झाली आपली कैरी आणि साखर. आता सगळे एकजीव करून झाले. आता आपण याला झाकून ठेवूया 3-4 तासांसाठी किंवा याला पाणी सुटेपर्यंत. याला भरपूर पाणी सुटलं की मग शिजायला कमी वेळ लागतो. साखरेचं पाणी अगोदरच होऊन जातं. बघू शकता इथं 3 तासानंतर आपल्या कैरीची पूर्ण साखर विरघळली. आता अशी साखर विरघळली की आपल्याला पाक झालेला असतो, त्यामुळे प्रोसेस लवकर होते मुरंब्याची. आता याला गॅसवर ठेवूया. आता याला शिजू द्यायचंय छान. आपला साखरेचा पूर्ण पाक झालाय, म्हणजे वितळली ती पूर्ण याच्यात. बघू शकता त्याला उकळी निघायला लागली. शक्यतो जाडबुडाचं भांडं घ्यायचं, पण ॲल्युमिनियमचं घेऊ नका. याला एकसारखं हलवत राहायचं. आता आपला muramba थोडासा घट्ट व्हायला लागलाय.
याला आपल्याला आणखी घट्ट करायचे. आता याच्यात टाकूया आपण विलायची. विलायची थोडीशी जाडच ठेवायची आणि सालासह टाकायची. तुम्ही याच्यात दालचिनी आणि लवंग पण टाकू शकता. बघू शकता मुरंब्याचा कलर बदलला आता. आता होत आला आपला muramba. एकदा नक्की करून बघा, खायला खूप छान लागतो, वर्षभर टिकतो. तुम्ही जामसारखं याला चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता.